Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणत आहे, बाळा आजचा संदेश टाळू नको, पुढे जाऊ नकोस. मला आज तुला काही महत्त्वाचे सांगायचे आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा. भाग्यवान ठरशील. मला माहीत आहे सध्या तू कठीण परिस्थितींना तोंड देत आहे. तुझे दुःख दूर होण्यासाठी चमत्काराची वाट पाहत आहे, पण निराश होऊ नकोस. आम्ही तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि लवकरच तू संकटमुक्त होणार आहे. लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, शांतीने भरून जाणार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेव, सतत नामस्मरण करत राहा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना या आशीर्वादाची गरज आहे त्यांनी शेअर करा. स्वामी म्हणतात, कदाचित तुमच्या मनात असे प्रश्न उद्भवत असतील की मी स्वामीजी भक्तिभावाने पूजा करतो, सत्य मार्गाने चालत असताना मी कधी कुणाला दुखवत नाही, हसवत नाही, तरीही लोक मला दुःख देता का फसवतात. स्वामी, तुम्ही मला अशा वेळी मदत करत नाही. तेव्हा स्वामी त्याला म्हणतात, बाळा, त्याची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते. तुला फसवतात, दुखवतात, त्याचा तात्पुरता त्यांना फायदा होतो, पण तू निराश होऊ नकोस. तुला फसवले त्यांना न कळत जे पुढे चांगले मिळणार होते त्यांच्यापासून लांब गेलेले आहे आणि त्यांचे पाप त्यांच्या प्रपंचाला भोगावे लागतात. वारंवार तो सुखी दिसत असला तरी आतून त्याने जी कृती केलेली आहे तुझ्या पापाची परतफेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी डबल मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू नकोस. प्रामाणिक ग्राहक भक्ती कर, कुणाचे वाईट चिंतू नकोस. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खसून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांच्या सहनशक्तीची परीक्षा घेतात आणि आपल्याला त्या परीक्षेत पास व्हायचं आहे. भक्तांनो, तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी मी सहमत आहे असे टाईप करा, भाग्यवान ठराल. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमत असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहे त्याची नेहमी जाणीव ठेवली पाहिजे.
म्हणजे आता मिळत आहे त्याचा तुम्हाला आनंद मिळेल. सुंदर चेहरा एक दिवस म्हातारा होतो, बलवान शरीर एक दिवस गळून पडते, कधी एक दिवस निघून जाते. त्यातही परिस्थितीत माणसाचा तोल हसत असेल. श्री स्वामी समर्थांचं नाम घेऊन स्वतःशी संवाद साधला. मला माहीत आहे स्वामींनी माझ्यासाठी योग्य ते योजना तयार केली आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून स्वामींवर निशंक व्हा, मग ती इच्छा पूर्णत्वाला येईलच. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या सूर्याला नाही. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या लाटा त्याच असतात ज्या मोठ्या बोटी बुडवण्याचा सामर्थ्य ठेवतात. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही, स्वतःवर विश्वास असला पाहिजे की जीवनाची सुरुवात कुठून करता येते. जे वेज अप कराल तेवढे स्वामी जगतील, जेव्हा वाचाल तेवढे स्वामी वाचतील, जेवढी सेवा कराल तेवढे फळ देतील, जेव्हा श्रद्धेने कराल तेवढे स्वामी मनोकामना पूर्ण करतील, सवडीने कराल तेवढे स्वामी सवडीने देतील. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनाची प्रचिती तुम्हा सर्वांना रोजच्या जीवनात प्रत्येक क्षणाला येऊ शकते. तुम्ही फक्त त्या परमेश्वराला आपले सर्व दुःख वेळे सांगितले पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.